पंढरपूर आणि परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह अचानक मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे... अचानक पावसाने झोडपल्यामुळे नागरिकांची मात्र चांगलीच तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय... यापूर्वीच हवामान खात्याने राज्यामध्ये अवकाळी पाऊस होणार असल्याचा इशारा दिलेला होता... दरम्यान गेल्या काही दिवसांपासून सतत असणारं ढगाळ वातावरण आणि वाढलेलं तापमान यामुळे नागरिक हैराण झालेले होते... पंढरपूरकरांना आज सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे दिलासा मिळालाय... पंढरपूरकरांना आज सायंकाळच्या सुमारास मुसळधार पावसाने झोडपून काढलंय... आज सायंकाळी आठ वाजल्यापासून शहरामध्ये वादळी वारे आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती...